नमस्कार मंडळी, मी कशीच बारे Kokancho Chakarmani ह्या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आहे अमावस्या आणि अमावस्येच्या दिवशी म्हणजे देवदिवाळीची अमावस्या आहे या नोव्हेंबर महिन्यातली. आणि तुळशीचं लग्न लागून म्हणजे 4 तारखेला तुळशीचे लग्न वगैरे होते, 4 की 2 तारखेला काहीतरी. पण गावाला कशी बरीच मंडळी मुंबईला असतात, त्याच्यामुळे जी घरं बंद असतात त्यांचे जे त्यांचं म्हणजे जी आता देवदिवाळीला विडे भरायला गावाला येतात, मग त्यांचे जे तुळशीचं लग्न असतं ते आता लावतात या अमावस्येच्या दिवशी. तर आता आम्ही सगळे जात आहोत, काळोख झाला आहे थोडासा. चला तर मग डायरेक्ट तिथेच भेटूया. हां, दिसली दिसली. आणि उशीर झाला माहिती आहे, तुळशी लग्न बघायला भेटलं की नाही. तुळशी लग्न बघायला नाही भेटलं तर फक्त तुम्हाला खाली पडलेलं अक्षर तरी बघायला भेटेल. <laughs> तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चला चल बाहेर. ती बघ, ती पण इथे.
भुजा त्रिलोक
अक्षदा घरच्या माणसं अक्षदाच
जननी
आहेत आहेत. सकू इकडं
देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊन या अक्षता माते हो वरदायणी वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ.
नाही ना कशाला.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जळे समुद्र सरिता कुर्या सदा मंगल
सावधान. आईच्या मनी दाठल्या आठवणी अश्रूंतसे लोचनी भावंडांसी विसरू नको तू मुली. जाशील पतीच्या घरा, जा दिल्या घरी, दिल्या घरी तू मुली. जा सुखाने रहा. शिवमंगल. अरविल मदधारा धौत कुंभ शरण्या फणवीर वेगगात्रे सिद्ध साध्य विदांत त्रिभुवन विघ्नधारा विश्वंशदशो वितुर्गजवक्र सतत मंगलवाम्य सुमूर्त. विघ्नेश्वरो विघ्न विदूरकारी निर्विघ्नं कारी सकळांत साधसी. काय होतं फरसाणच होता?
होय.
जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा. पैसा
पैसा पैसा बघा, पैसा बघा.
दर्शन दादा, दर्शन दादा कुठे गेला?
बाकी कोण आलेच नाही ना?
कावेरी शरयू महेंद्र तनया धन्वंतरी वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी व्यक्ता गया गंडकी पूर्णा पूर्णा जले समुद्र सरिता कुर्यात मंगल.
मोठे दोंद कटी फणींद्र बरवा बाली शशी सोबत हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंतीरा झळकत पायी पैंजन गागुऱ्या गुणगुणे प्रेमे बरा नाचत ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरा जनसंस्थित गणपती कुर्या सदा मंगलम.
यज्ञमंगल महेंद्र प्राप्ते देव समासागमे ऋषभिस्त्रिमान्यस्य तत्वे भवन्तु शुमूर्त. देवलग्नं सुदिनंत देव ताराबलं चंद्रबलंत देवं विद्याबलं दैवबलंत देव लक्ष्मी पदे ते गुर्योस्मी स्मरामि शुमूर्त.
अरे नवरा नवरी बघितली का आधी? नवरा नवरी बघा. बघितली नाही. अरे अर्कली नाही तर
लय भारी आहेत.
पळतात. पसंत नाहीत ना एकमेकाला?
काय मग काय केव्हा
पसंत नाहीत ना? अरे वा, जबरदस्ती
बबलू बांधून ठेवलेला आहे.
तशी बांधून ठेवली नाही.
हा, जबरदस्ती.
अरे बांधली नाही ती, अरे पलतीच नाही काय?
बांधली नाही ते बांधली नाही.
अरे ये हा वाटला नाही तो.
ए हा वाटा आहे बाबू दे इकडे, बाबू दे इकडे. पैसे हा घेतला नाही तो.
आगे
हा घ्या, तुमच्या हातान घ्या.
चालू नको. ए कशू, अरे मी पाहिली तुला,
दादा
काय येईल
लेट झाला.
काय म्हणतो, कसं आहेस?
हा बरं आहे, तू कशी आहे?
मस्त.
हो अण्णा,
हो का लाक्या?
तुला पहिला द्यायला पाहिजे.
राहिले का तुम्ही?
काय रे, आईस कुठे गेली?
घरात जेवायचं आता मला खपा म्हणून आलो मी आता माहिती.
घरात काय करते?
तर मंडळी अशा प्रकारे पायाखाली टॉर्च दाखव जरा माझ्या.
मग तू माझ्या पाठीने.
तर मंडळी अशा प्रकारे तुळशीची लग्न झालेली आहेत आणि जरा उशीरच झाला आम्हाला जायला, तर त्याच्यामुळे छोटीशीच व्हिडिओ बनवलेली आहे. दोनच शेवटची लग्न बघायला भेटली, निदान तेवढी तरी बघायला भेटली. मला वाटलेलं की कदाचित नाही बघायला भेटणार, पण तसे छोटीशी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला बाय.